डमरूची गोष्ट. लेखिका सीमंतिनी. सादर करती मनिषा लिमये. आई म्हणते, मुलं मोठी होतात तसे त्यांचे प्रॉब्लेम्सही मोठे होत जातात. काही लोकांच्या बाबतीत मात्र हे गणित उलटं असतं. मोठे प्रॉब्लेम्स आल्याशिवाय ही मंडळी मॅच्युअर होण्याचं नाव घेत नाहीत. डमरू माझी मैत्रीण त्यातलीच एक. डमरूचं व्यक्तिचित्र लिहा असं सांगितलं तर डमरूचा रंग गोरा आहे, डमरूला आखूड केस आहेत, डमरू स्टुलाशिवाय कपाटातील डबे काढू शकत नाही, डमरूला 2 कान आणि 4 कानातले आहेत, अशी ही डमरू मला फार आवडते. या 5 शाश्वत वाक्यांपलीकडे मी काहीच लिहू शकणार नाही असं वाटतंय. डमरूचं खरं नाव नयना अवधूत डमरगावकर. शाळेत मैत्रिणी बहुधा तिला नयना म्हणत असाव्यात. कॉलेजात मात्र तिच्या आडनावाचा अपभ्रंश झाला. सगळे तिला डमरू म्हणायचे आणि तिच्या बडबडीला ते नाव शोभून दिसायचं. डमरूनही ते इतकं सहज स्वीकारलं की बसस्टॉपवर मी तिला सभ्यपणे नयना हाक मारली तर ती मला म्हणायची, इथे डमरू म्हणायला काय लाजायचं, ते काय भपासून सुरू होतं काय? मी कन्फ्यूज होते ना. डमरू इतकी विचित्र डमरूच. डमरूला आणि मलाही अभ्यास आवडायचा, पण कॅन्टीनमध्ये एक कॉफी आणि पॅटीस मागवून गप्पा टाकण्यात आम्ही पटाईत होतो. डमरू माझी बेस्टी उर्फ सख्खी मैत्रीण झाली होती, कारण तिच्याकडे कुठलंही सिक्रेट सिक्रेटच राहायचं. मुलं डमरूशी मैत्री करू बघायची, पण डमरूला कसा परफेक्ट बॉयफ्रेंड हवा होता. बॉयफ्रेंड कसा ग, परफेक्ट हवा, नाहीतर या कॉलेजात काही कमी नाही. राहुल काही परफेक्ट नाही आहे का ग? अभ्यासू आहे, हुशार आहे आणि तुझ्या मागे पुढे करत असतो. तूच त्याला हिडीस फिडीस करतेस. शाळेत ते शाहरुखचे सिनेमे बघून गणली आहेस. विचार कर, त्याचं नाव तुकाराम असतं तरी तू त्याच्याबरोबर कुठे गेली असतीस? चल कुछ भी, मी खिदळत म्हणाले. नाटकीपणे त्यावर डमरू म्हणाली, बरं तू म्हणतेस म्हणून उसके साथ इज्जत से बात करेंगे. तिच्या आणि राहुलच्या मैत्रीला बहुधा राहुलचा इंटरेस्ट जास्त कारणीभूत होता. ही त्याच्या प्रेमात पडली तर गणपतीला मेलडीची माळ वाहीन असं मनोमन मी नवस पण बोलले. फोर्थ इयरला असताना आमचा ट्रेक भीमाशंकरला जाणार होता. उत्साहानं आम्ही दोघींनी एकत्र शॉपिंग केलं. डमरूनं नवा कॅमेरा पण घेतला. ट्रेकचा पहिला दिवस धमाल झाला. निसरडा होता ट्रेक तरी पूर्ण केला. लोक धडपडताना फोटो घ्यायला डमरूला मजा येत होती.
इतके दमलो की आश्चर्य म्हणजे कॅम्प फायर न करताच सगळे झोपून गेलो. मध्यरात्री मी घाबरून जागी झाले तर डमरू माझ्या तोंडावर हात ठेवून कुजबुजत होती, ओरडू नकोस, मीच आहे. मी तासाभरात नाही आले तर सरांना घेऊन मला शोधायला ये. अगं एकटी कुठे जातेस या वेळेला? एकटी नाही, राहुल आहे. त्याला कशाला पिडतेस, मी येते. झंपक म्हणून ती पळून गेली. ही आणि राहुल, आणि तिथे मी नको. आत्ता माझी ट्यूब पेटली, पण ती पेटवायला हिनं ही वेळ निवडावी याचा मला राग आला होता. सकाळी ब्रेकफास्टला मी तिला फैलावरच घेतलं. आधी नाही सांगायचं? आणि तिकडे कॉलेजात काय तो गोंधळ घाल ना. इथे सरांना कळलं असतं तर मला लटकवलं असतं त्यांनी आधी. श, गोंधळ काय, आम्ही फक्त ग्लोईंग लायकेनचे फोटो काढले, दाखवेन तुला. बरं बाई, इतके दिवस वाया घालवल्यावर आता फोर्थ इयरला सुचतंय हे तुला. परीक्षा 4-5 महिन्यांवर आहेत. शपथ कुणाला सांगणार नाहीस तर सांगते. नाही. काय झालं? त्याचं लग्न ठरलंय. आ? अगदी फिल्मी झालंय ग सगळं. लग्न आजोबांनी ठरवलं लहानपणी. तिच्यावर प्रेम आहे त्याचं, पण मला पाहिलं की कंपनी हवी हवीशी वाटते म्हणतो. मी पण तो असला की हेल्पलेस होऊन जाते हल्ली. तिच्या स्वरातल्या हताशपणानं मलाच वाईट वाटलं. मेलडीची माळ गणपतीला घालावी लागेल, पण त्यात काही गोडवा वाटेना. डमरू अजून लाईफ पडली आहे, अशी हेल्पलेस नको होऊस. दुसरा दिवस डमरू राहुलसोबतच होती. तसे पुढचे 4-5 महिने डमरू राहुलबरोबरच जास्त होती म्हणा. नकळत कुठेतरी अभ्यासावर परिणाम झाला असावा किंवा नशीब म्हणा. माझ्यासकट 40% वर्ग कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्ट झाला. डमरू 60%मध्ये होती. डमरूला डिस्टिंक्शन होतं, त्यामुळे पुढे काही ना काही होईल अशी आशा तिला दाखवत मी नोकरीला लागले. डमरूला विकेंडला भेटणं पण कठीण व्हायला लागलं होतं. एक दिवस अचानक डमरू लंच आवरला आली. ढमे, जरा मदत कर. आई बाबा वडाची साल पिंपळाला लावतायत. राहुल प्रकरणानं माझं लोकांबद्दलचं म्हणजे मुलांबद्दलचं जजमेंट आणि टेस्ट पुअर आहे असं त्यांना वाटतंय. तू वेळीच त्याला दूर करायला हवं होतंस. त्याला नाही कशी म्हणणार होते? तो इतका प्रामाणिक आणि बस. He was funny. आईबाबा असले निष्कर्ष काढतील हे काय माहीत होतं? डमरू, आईबाबांच्या जागी तू असतीस तर तू काय वेगळं म्हणाली असतीस?
आता मला ऑस्ट्रेलियाला फेलोशिप मिळाली आहे, पण आईबाबा लग्न करून जा म्हणतायत. एअर तिकीट काढायला पैसे हवेत. बँकेत माझी गॅरंटर होतेस? एवढ्या लगेच मुलगा बघितला? नाही, ते अजून दूरच. मात्र त्या गोंधळात ही फेलोशिप जाईल बघ. पण अशी परस्पर गेलीस तर आईबाबा चिडतील की. मग काय करू म्हणतेस? मिळालेली फेलोशिप सोडू? इथे कधी लग्न ठरेल याची वाट बघत दिवस काढू? थांब, तुझ्या ताईला आधी पटवू, मग होईल काहीतरी. काही नाही जमलं तर मी आहेच. हो नाही करता करता डमरू ताईच्या मध्यस्थीनं आईबाबांच्या मदतीनं ऑस्ट्रेलियाला गेली. डमरू अभ्यासावर फोकस्ड होती. फेलोशिपनंतर एका चांगल्या रिसर्च संस्थेत तिला नोकरीही लागली. डमरू आणि मी आता फेसबुक फ्रेंड्स झालो होतो. सगळं चांगलं चाललेलं असताना एक दिवस मीराकडून कळलं की डमरूचं लाईफ पुन्हा गटांगळ्या खात आहे. मीरा आमचीच वर्गमैत्रीण. मीरा पण सिडनीमध्येच होती, त्यामुळे तिची आणि डमरूची भेट व्हायची कधीकधी. डमरूला तिच्या नोकरीत वांशिक भेदभावाचा अनुभव येत होता. काम चोख केलं तरी अनेक वेळा मीटिंगमध्ये तिच्याशी कोणी बोलत नसे. डिपार्टमेंटची पार्टी असेल तर तिला त्याचा ईमेल पार्टीनंतर एक दिवस मिळे. सुरुवातीला ती गोंधळून गेली. अलिखित अबोला, अलिखित बहिष्कार. आपलं काय चुकतं, लोकांना कसं आपल्या बाजूला प्रेमानं वळवता येईल ह्याचा विचार करण्यात ती फार डिप्रेस होऊन गेली. एके दिवशी रेस्टरूममध्ये तिची सुपरवायझर तिला सरळ म्हणाली, कितीही लिपस्टिक फासलीस तरी तुम्ही ब्राउनी लोक आमच्या मुलांना फशी पाडू शकणार नाही. तेव्हा तिच्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला की हे सगळं आपला रंग, वंश ह्यावरून चालू आहे. मला ऐकूनच वाईट वाटलं. एक दोन वेळा आमचा एकमेकींना फोन करण्याचा प्रयत्न झाला, पण वेळा वेगळ्या असल्यानं बोलणं घडलं नाही. शेवटी मी तिला ईमेल लिहिली आणि एकटीनं सोसत बसायची गरज नाही, सरळ घरी परत ये अशा आशयाचं काहीतरी लिहिलं. तिनं उत्तर दिलं, मेघा, राहुलच्या बाबतीत, पुढे ऑस्ट्रेलियाला यायच्या बाबतीत मी सोपे दिसतील ते मार्ग स्वीकारले. तू वेळीच भानावर आणायला होतीस म्हणून परिस्थिती हँडल झाली. ह्यावेळी मी शॉर्टकट मारणार नाही. मी थोडीशी काळजीत पडले, पण त्यापेक्षा जास्त मी काय करू शकणार होते? डमरूच्या आणि माझ्या फोनवर गप्पा नाही झाल्या तरी मीराकडून बातम्या कळत होत्या.
आपल्या विरुद्धच्या भेदभावाची डमरूनं डिटेल फाईल तयार केली होती. रिसर्च संस्थेचं मॅन्युअल, HRच्या पॉलिसीज सगळ्याचा अभ्यास केला आणि एक दिवस सरळ HRकडे तक्रार केली. HRमधली एमिली पोक्त स्त्री होती आणि या क्षेत्रात तिनं अनेक वर्ष काढलेली होती. डमरूच्या कामाबद्दल आणि पुढील यशाबद्दल तिला खात्री होती. तिनं तक्रार नोंदवून घेतली आणि आस्थेनं डमरूला काही गोष्टी सुचवल्या. यापुढे जरी मी तुला फार मदत करू शकले नाही तरी अनऑफिशियली तुला सांगते, अशा केसमध्ये झालेला मनस्ताप दूर करण्यासाठी एकीकडे काउन्सिलिंगची मदत होऊ शकते, त्याचबरोबर एखादा सपोर्ट ग्रुप किंवा मैत्रिणी असणंही महत्त्वाचं. चांगला वकील असला तरी केस लांबली तर आर्थिक आधार देणारे लोक हवेत. पुढची पायरी फेअर वर्क बोर्डापुढे केस दाखल करण्याची. डमरूच्या एका ऑस्ट्रेलियन मैत्रिणीनं लोकल रेडिओवर डमरूची छोटीशी मुलाखत घेतली. लोकल मीडियाला जेव्हा खबर लागली तेव्हा अनेक ज्ञात अज्ञात लोकांनी मदत केली. काहींनी बाहेरची म्हणून हेटाळणी केली, तर काहींनी अगदी वैयक्तिक ताशेरे झाडले. केस चालू होती तेव्हाचं एक वर्ष फार ताण पडला तिला. हेट ईमेल्स आल्या की ती पार कोलमडून जायची. तरी पण नेटानं उठून दुसऱ्या दिवशी ऑफिसला जायची. तिचे आईबाबा 2 आठवड्यांसाठी भेटून आले. पण शेवटी लढाई तिची एकटीची होती आणि म्हटलं तर एकाकी होती. दुःखद सुख एवढंच की 6 महिन्यानंतर HRनं तिच्या कामाचं स्वरूप बदललं. त्यामुळे आता जुन्या सुपरवायझरबरोबर दुरूनही संपर्क येत नव्हता. शिवाय बोर्डाची केस बंद करून वकील आणि मीडिएशनद्वारे केस सोडवू असं तिच्या संस्थेनं सांगितलं. मी प्रयत्नपूर्वक तिला दर महिन्याला फोन करत होते. कधी गप्पा रंगत, कधी रडण्यात भिजून जात. माझ्या लग्नाला पण ती येऊ शकली नाही. तिनं परत यावं आणि कॉफी पॅटीस खात परत गप्पा व्हाव्यात असं तीव्रतेनं वाटायला लागलं. 6-8 महिन्यांनंतर एक दिवस मी ऑफिसमध्ये असतानाच तिचा फोन आला. निकाल डमरूच्या बाजूनं लागला होता. मीडिएशनमध्ये तिला भरपाई म्हणून थोडेफार पैसे आणि कायमस्वरूपी नोकरी ऑफर झाली होती. पण तिनं त्याच संस्थेत कायमस्वरूपी नोकरी स्वीकारायच्या ऐवजी फक्त पैसे घेऊन परत भारतात येण्याचा निर्णय घेतला. तिच्या भेटीची मी वाट बघू लागले. त्या दिवशी ती आली आणि जरा वेगळ्या हेअरकटपेक्षा तिच्यात इतर काही बदल नाही हे पाहून मी सुखावले.
कॉफी पॅटीसबरोबर जरा गप्पा झाल्यावर डमरू म्हणाली, कधीकधी एमिली, मीरा आणि एकूणच सिडनीची फार आठवण येते, पण इथे बरं वाटतंय. आता शोधतीये नोकरी, पण अजून काही प्रोग्रेस नाही. मी आशा दाखवली, मिळेल ग. ती हलकेच म्हणाली, काल राहुलला भेटले. आश्चर्य लपवण्याच्या वायफळ प्रयत्नात मी विचारलं, बरं चाललंय त्याचं? त्यानं त्याच्या फिऑन्सेबरोबर लग्न नाही केलं अजून. मी भारतात परत यायचा निर्णय घेतल्यावर एक दिवस आलीस की भेट म्हणून त्यानं फोन केला. मग त्यानं मला प्रपोज केलं. HRच्या केसमध्ये जे घडलं ते त्याला इथून तिथून कळतच होतं. तो फारच इम्प्रेस झालाय. मी पार्टनर म्हणून हवी ही उपरती त्याला झाली एकदाची. अरे वा, मस्तच की, कॉंग्रॅट्स. बघ, उशीर होतो गोष्टींना कधी कधी, पण सेट होशील, तुझ्या मनासारखं घडेल. मेघा, निदान तू तरी हे म्हणू नकोस. गेली 2 वर्ष कशी गेली तुला माहिती आहे. मग मागच्या 4-5 वर्षात जे अनुभव घेतले त्यानंतर माझ्या इच्छा, आवडीनिवडी सगळं बदलून गेलंय. आता त्या 3 वर्षापूर्वीच्या मनासारखं घडून कसं चालेल? मी आश्चर्यचकित होऊन पाहत राहिले. कुणी दुसरा मनात आहे का? आता दुसरा कशाला काढतेस? मी पार कन्फ्यूज झाले. काय करणार आहेस? शांत स्वरात डमरू म्हणाली, केसच्या काळात त्याचा आणि माझा फारसा संपर्क नव्हता. हुशार, फनी किंवा इंटरेस्टेड व्यक्तीपेक्षा सपोर्ट करणारी व्यक्ती आयुष्यात हवी हे केस दरम्यान जास्तच जाणवलं. शिवाय 3 वर्षात मी बदलले तसा राहुलही बदलला असणार. आता आमचे सूर जुळतात का नाही हे तपासल्याशिवाय मला त्याच्याशी लग्न करायचं नाही. आई बाबा पण बघणार आहेत. तेव्हा मी त्याला आप कतार में है सांगून आले. मी नुसतीच तिच्याकडे बघत राहिले. आता डमरू जो काही निर्णय घेईल तो योग्यच असेल ही जाणीव मला सुखावून गेली.